नमस्कार यूट्यूब, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत? मस्त आहे ना? तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल या नसेल बघितला तर माझ्या चॅनलवरती जावा आणि व्हिडिओ पहा. 6 महिन्यानंतरला राशन भरलेलं आहे आणि आता सगळं जरा लावायची जरा तयारी चाललेली आहे. तर मी लावताना मी तुम्हाला दाखवणार नाही, फक्त मी काय काय सामान आणलं मी तुम्हाला फक्त ते व्हिडिओ मी सांगेन. लावण्यासाठी खूप टाईम जाईल आणि वेळसुद्धा जाईल. तर आज कसं गणपती, आज गौराईच्याच पुरणपोळ्या आहेत, मग त्याच्यासाठी जरा टाईम मला पण लागेल भरपूरच, म्हणून मी भरताना वगैरे काय दाखवणार नाही, फक्त आणलेली वस्तू ती मी तुम्हाला दाखवेन ह्या व्हिडिओद्वारे. आणि नंतरच्या ब्लॉगसाठी परत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचं सगळ्यांचा चॅनलला भरभरून प्रेम द्या. जेवढं तुम्ही प्रेम द्याल तेवढं मला मोटिवेशन वगैरे भेटतं, लाईक वगैरे करता ते. तर प्लीज. आता ही आहे उडदाची डाळ. उडदाची डाळ किती आणलेली ती बघा, 2 किलो 500 ग्राम, म्हणजे 2.5 किलोपर्यंत उडदाची डाळ आणलेली. आणि ही आहे मुगाची डाळ, ती 5 किलोची डाळ आहे. आणि ही मूग आहे. चलो बोल. ही मटकी आहे. मटकी आता किती आहे? 4 किलोची मटकी आहे. ही मसूर आहे, जे की आम्हाला डाळ कांदा वगैरे करतो की नाही आम्ही कंटिन्यू, त्यासाठी ही 2 किलो आहे. आणि ही थोडीशी हरभऱ्याची डाळ घेतलेली पुरणपोळीसाठी. आमचं सगळं घरातूनच असतं हरभऱ्याची डाळ वगैरे. आता ही साखर घेतली आहे आमच्या मिस्टरांनी 1च किलो फक्त. हां, आणि मला म्हणले 3.5 किलो साखर घेतली, मला सांगितलं. हां, असं अधूनमधून खोटं बोलतातच माणसं. आता ही अख्खा मसूर आहे 1 किलो, म्हणजे 1.5 किलोपर्यंत आहे. हे घेतले पांढरा वाटाणा, जे मुलांना पाणीपुरी खाण्यासाठी खूप आवडतं त्यांना. तर हे किती 1 किलो पण नाही आहे, ही 860 ग्राम आहे. ही तुरीची डाळ घेतली, जी की जे आपण इडली डोसा वगैरे केला त्यांना सांबार वगैरे करतो त्याच्यासाठी ही 1 किलो. आणि हे साबुदाणे जे उपवासाला लागतात ते, हे पण 1 किलो कंप्लीट नाही आहे, थोडं कमी आहे. तर हे एवढं सगळं सामान आहे आणि प्लस ह्याच्यात पण थोडंसं सामान आहे, पण ते आता मी दाखवू शकत नाही. ह्याच्यामध्ये कसं देवाचे सामान आहेत. आणि हे आप्याचं भांडं घेतलेलं आहे, ते 199ला मला भेटलं आहे. तर हे असं घेतले आप्याचं भांडं. जेव्हा ह्याच्यात आप्पे करेन मी तेव्हा तुम्हाला व्हिडिओ टाकीनच मी की ह्या भांड्यामध्ये कसे आप्पे होतात. आणि माझा झारा तुटलेला होता, तर हा मी झारा घेतलेला आहे, हा स्टीलचा झारा. ह्याच्यामध्ये अजून बरंच काय काय आहे, ते मी देवाचे अगरबत्त्या वगैरे घेतलेल्या, जे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं, हे मी देवाच्या खोल्यातच ठेवते. आणि ह्याच्यात कापूर वगैरे पण आहे, प्लस हां पोहे पण आहेत, पोहे पण घेतले, पण ती मी पिशवी मी सकाळीच फोडली, मुलांना नाश्ता द्यायचा होता म्हणून. तर ते घेतलेलं आपण किती 1.5 म्हणजे 1-200 म्हणजे 1 किलो पूर्णच हे मखाणे वगैरे घेतले जे भाजून वगैरे खायला. तर ह्याच्यामध्ये कसं जाडं मीठ वगैरे घेतलेलं आहे, बारीक मीठ वगैरे घेतलेलं आहे आणि बदाम, खजूर हे सगळं घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि गॅससाठी लायटर घेतलेलं आहे आणि बटाटे तासण्यासाठी तासणी घेतली ही आणि सुरी, जी की सुरीला माझी धार गेलेली आहे. घरासाठी आपलं फिनेल वगैरे घेतलेले आहे. तर कसं वाटलं हा ब्लॉग्स, मिनी ब्लॉग्स, तो नक्की सांगा. आणि यात पण घरातले सगळे सामान आहेत, मेहंदी वगैरे किंवा ते गोळ्या जे डांबर गोळ्यासारखे गोळ्या असतात ते सगळं आहे. आणि कपड्याची साबणं, कापूर वगैरे सगळं म्हणजे मिक्सच मी सगळं घेऊन आले डीमार्टमधून, कालच सगळं सामान घेतलेलं, तर ते सगळं आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मिनी ब्लॉगचा नक्की सांगा. आणि कालचा व्हिडिओ तो बघायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि प्लीज कसा वाटला व्हिडिओ तो नक्की सांगा. हे तर डबल डबल झालं, जरा काय करणार, जर नवीन असल्याकारणाने जरा एवढं बोलायला आपल्याला जमत नाही. तर हे प्रत्येक नवीन माणसांची जी यूट्यूबर असतात त्यांचा प्रॉब्लेम हा असतोच, काय बोलायचं काय नाही बोलायचं हे सारखं त्यांना कळतच नाही. तर प्लीज काय चुकलं असेल तर प्लीज सॉरी करून सॉरी. आणि कुठे काय चुकत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की बाबा ताई तुमचं इकडं चुकतंय, हे चुकतंय करून, तर त्याला मी दुरुस्त करायचा प्रयत्न करीन. आणि आमचे हे गणपती बाप्पा आहेत जे माझ्या लेकीने बनवलेले, हे तुम्हाला व्हिडिओ भेटलाच असेल. तर ही माझी दिवा आहे, तो दिवा कंटिन्यू माझा 24 तास पेटलेलाच असतो हा. तर आता त्यातलं तेल कमी झालेलं आहे, तर ते तेल मी आता त्याला देवपूजा वगैरे करीन. तर हे असं आमचे काळूबाईचा फोटो वगैरे त्यांचं पण हे काय म्हणतात ते मळवट वगैरे सगळं भरलेलं आहे. फोटोला मळवट कसा भरायचा तो मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर तुम्हाला बघायचं असेल तर प्लीज कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा. तर मी काळूबाईला जास्त मानते आणि स्वामी समर्थ आणि माझी जीवदानी आईला जी विरार डोंगराची आहे, याच्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती तर असेलच, तुम्ही चॅनलवरून तुम्ही बघत असाल. जर तुम्ही विरारला राहत असाल तर तुम्हाला विरारची डोंगरातली आई ही माहितीच असेल तुम्हाला. आता तिचे पण खूप असे प्रचिती आलेली आहे आमच्या लहान मोठ्या मुलीच्या टायमाला. तर तुम्हाला मी सांगितलं माझं नवससुद्धा आहे, तर तुम्हाला पूर्ण करायचं, ते पूर्ण करण्याच्या टायमालासुद्धा मी लाईव्ह घेणार आहे. तर लाईव्ह चालू करणार. तर तुम्ही जास्तीत जास्त जेव्हासुद्धा ते आई मला जेव्हा बोलवेल नवस पूर्ण करण्यासाठी, तेव्हा तिच्या दरवाजात मी कुठल्याही क्षणी कुठल्याही परिस्थितीत मी जाणार. आणि काळूबाईला तर काही नेहमी जातच असते. तर आता मला काळूबाईचे उपवास पण चालू करायचे, तर जे बघू कधी चालू करायला भेटतात, जेव्हा ते आईच्या मनात असेल तेव्हा काळूबाईचे उपवास चालू होतात माझे. तर तो क्षणसुद्धा मला माहीत आहे की मला काळूबाईचे उपवास करायचे होते तेव्हा माझ्याकडे पैसा वगैरे काहीसुद्धा नव्हता आणि माझे मिस्टरसुद्धा माझ्याजवळ नव्हते. तर त्या अचानकपणे मालाचे पैसे वगैरे आल्यानंतरला ते काळूबाईचं सगळं सामान आणलं. किमान किमान 2-3 वर्ष झाली मला उपवास करायचा होता आईचा, पण ते कसं करायचं काय करायचं हे मला माहीतच नव्हतं. तर मी सुद्धा यूट्यूब चॅनलवरती बघून बघूनच काळूबाईचे उपवास चालू केलेले, पण त्या आईची पण मला प्रचिती प्रचंड प्रमाणात आलेली.
तर तुम्हाला काय मी काय एवढं लाईफबद्दल मी काय सांगू शकत नाही, पण येतात कधी कधी माणसाच्या म्हणजे कसं माणसाच्या जीवनात दुःखाचे क्षण येतातच येतात. तर असेच काही क्षण होते ते विसरून जायचे असतात. तर मी पण ते विसरली आणि पुढच्या चांगल्या नवीन प्रवासाला सुरुवात केली. काय माणसाचं जीवन एकदाच भेटत असतं, माफ करत चालायचं. आणि तुम्हाला जर काय वाटत असेल तर नक्की मला सांगा. तर thank you. Video पुढे नेक्स्ट शेवटपर्यंत बघा.